हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर तुम्हाला माहिती आहे ना, आपली सुरुवात कशाने होते? तर गोड चहाने होते. तर मग मी सकाळी उठले आणि चहा पिले पहिला. मग नंतर थोड्या वेळ म्हटलं मोबाईल पाहावं, काही अपडेट्स आलेत की काय. मग मोबाईल पाहिला आणि नंतर मग टी व्ही लावली होती, तर म्हटलं टी व्ही पण पाहावी. आणि मग नंतर घरी आले, मग थोडीशी मदत करू लागले, चपात्या केल्या. मग आम्ही तर मग आम्हाला आज कारल्याची भाजी बनवायची होती. तर म्हटलं मग आम्ही कारल्यामध्ये मीठ भरून घ्यावं आधी. मग स्वच्छ धुवून घेतले कारले आणि त्यामध्ये मीठ भरलं आणि थोड्या वेळ तसेच ठेवले ते. आणि मग नंतर आमच्याकडं मुंबईवरून पाहुणे आले आम्हाला भेटायला. आम्ही पाण्यात गेलो होतो म्हणून. मग त्यांना चहा पाणी केलं. आणि हे बघा आमचे बाजरीचे कणसं, त्यामध्ये कऱ्हे उगलेले आहेत. अशा प्रकारे खूप नासाडी झालेली आहे. आणि हे पहा, आमचं घर पण पडलेलं आहे. पहा, खूप वाईट परिस्थिती झालेली आहे अशा प्रकारे. आणि नंतर मग आम्ही गेले भैयाच्या घरी संध्याकाळी झोपण्यासाठी, बॉटल भरून घेऊन गेले. आणि अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.